प्रचंड उत्साह वाटतोय, गालातल्या गालात हसू लागले सगळे. प्रेमाची संकल्पना सांगते मी काय आहे. हम्म प्रेम कसं असावं बरं का रे? सावित्री आणि ज्योतिबासारखं सहजीवन असावं. ज्योतिबांचं सावित्रीबाईंवर नितांत नितांत प्रेम बरं का, नितांत, ज्याला अंत नाही असं. फार सुंदर शब्द आहे मराठी भाषा. काय करेल मराठीच्या प्राध्यापकांना काय गंमत आहे मराठी भाषेमध्ये, तुम्हाला सांगते, फार फार गंमत आहे. एक एक शब्द, गंध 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 येतो, वास येतो, हा सुगंध असतो, सुवास असतो. हा इथे कसला वास येतो, हा किती छान वास येतो, तो सुगंध आहे, वास दर्पही असू शकतो. अरे इतकी गंमत आहे. सहानुभूती, सहानुभूती, सहानुभूती म्हणजे काय? फोन वाजवणारी सहानुभूती म्हणजे काय? सहानुभूती, मला तुझ्याबद्दल सहानुभूती वाटते रे. इतकं सोपं आहे समोरच्याला म्हणणं की मला तुझ्याविषयी सहानुभूती वाटते, बोलून संपलं. अरे सह अधिक अनुभूती, तुला जे वाटतं ते, as it is, ditto, as above, तसंच तसं मला वाटतं, असं होत आहे. माझं कोणी जवळचं वारलं, मला प्रचंड दुःख झालंय, तेवढं दुःख तुला होऊ शकेल? सांगा ना. सह अनुभूती ती अनुभवण्याची गोष्ट आहे, ती वाटण्याची गोष्ट नाही आहे. अनुभूती, सुंदर शब्द. मी काय सांगत होते तुम्हाला? नितांत, ज्याला अंत नाही असं नितांत प्रेम. सावित्री आणि ज्योतिबांना स्वतःचं अपत्य नव्हतं, तुम्हाला माहिती आहे? स्वतःचं अपत्य नव्हतं, त्यांना मुलबाळ नव्हतं. आणि पूर्वी काय असायचं, मुलबाळ झालं, हो बरोबर, मुलबाळ झालं नाही तर घरचे काय म्हणायचे? बाईला नाही म्हणले कधी, इतके लबाड ही व्यवस्था, बाईला नाही म्हणले, आता तिला पण ते मुलबाळ नाही झालं ना. तर पुरुषाला सांगितलं जायचं दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर, तिला काय मुलबाळ होत नाही. म्हणजे त्यांच्या डोक्यात पण नाही, एक्स वाय झेड तर माहितीच नाही काय ते, एक्स एक्स वाय वाय काहीच माहित नाही ते. आणि मग ज्योतिबा प्रचंड विज्ञानवादी होते. तर्कशुद्ध या या शब्दाचा अर्थ म्हणजे मी ज्योतिबा समजते. आणि ज्योतिबांचा विश्वास याच्यावर पण होता, बुद्धीने जेवढं सक्षम असलं पाहिजे ना आपल्याला, की आपले दोन चार लोक आडवे आले ना त्यांना लोळवता आलं पाहिजे, शारीरिकदृष्ट्या पण तेवढं सक्षम असलं पाहिजे. पैलवान गडी होते ज्योतिबा, पैलवान गडी, आर्किटेक्ट होते एक नंबरचे पुण्यातले, कलेक्टर लेवलचं पद होतं त्यांचं. आता ते काही त्यांना सहज मिळालं नव्हतं, प्रचंड संघर्ष काम आहे त्याच्यासाठी. ते अंगाने पैलवान होते आणि डोक्याने प्रचंड सक्षम होते, बुद्धीने एकदम शार्प होते. ते म्हणाले, घरचे म्हणू लागले की दुसरं लग्न कर बाबा, नातवंडाचं तोंड पाहायचंय, दुसरं लग्न कर बाबा. चार वेळा, पाच वेळा, दहा वेळा, हजार वेळा तेच होऊ लागलं. तेव्हा एक दिवस ते म्हणले, होय तुमची इच्छा आहे ना दुसरं लग्न करायचं, करतो, पण हा पण फार महत्वाचा आहे, पण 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 ते म्हणले, पण माझी एक अट आहे. घरचे म्हटले पडत्या फळाची आज्ञा, बाबा बोल बाबा बोल, तू तयार तर झालाय दुसऱ्या लग्नाला. पण दुसरं लग्न करण्यापूर्वी माझी आणि बाईंची, ते बाई म्हणायचे, आहो जाहो घालायचे, अ इकडे ये असं नाही म्हणायचे. आदर्श शिकला पाहिजे, नितांत प्रेम म्हणते मी, नाही तर पुरुष कसे बोलतात बायकांशी पाहिलंय मी. हम्म तर म्हणले की बाईंचं बा दुसरं लग्न करतो, पण बाईंची माझी त्यापूर्वी वैद्यकीय तपासणी करून घ्यायची, मेडिकल चेकअप. आणि त्या मेडिकल चेकअपमध्ये असं आढळलं की दोष बाईंमध्ये आहे तर मी दुसरं लग्न करतो. पण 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 हा पण फार महत्वाचा आहे म्हणून म्हटलं, असं जर आढळलं त्या वैद्यकीय तपासणीत की दोष माझ्यात आहे तर मी चांगला नवरदेव शोधतो आणि तिचं लग्न लावून देतो. तर कोणता नवरा म्हणेल असं? आणि मग घरचे त्यानंतर कधी म्हणले का त्यांना? बापरे, त्यांना वाटलं खरंच वैद्यकीय तपासणी केली ना असं झालं, हे जगाच्या विरहितच होईल की देईल ना बायकोचं लग्न लावून हा पोरगा, याचं काय सांगता येत नाही. त्या दिवसानंतर ते कधीच म्हणले नाही घरचे की दुसरं लग्न कर म्हणून. इतकं नितांत प्रेम, इतकं नितांत प्रेम. प्रेमाची संकल्पना ही आहे. सहजीवन हे असं असलं पाहिजे. सत्यशोधक समाजाची स्थापना केली सावित्री आणि ज्योतिबांनी. तो वेगळाच खुश होतोय, काय बाळा, त्याच्याच विश्वात आहे तो, असो, मला कळलं कळलं मला. तर सावित्री आणि ज्योतिबांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि अठराशे नव्वद मध्ये ज्योतिबांना पॅरालिसिस स्ट्रोक आला, पक्षाघाताचा झटका आला आणि ज्योतिबा त्याच्यात गेले. तेव्हा सावित्रीबाई होत्या साठ वर्षांच्या. साठ वर्षांची सावित्रीबाई बसलेले आहेत भिंतीला डोकं लावून, सुन्न आणि शून्य होऊन. जन्माचा साथीदार.